सोलापूर शहरातील रखडलेले दोन्ही उड्डाणपूल, शहराचा प्रारूप विकास आराखडा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या रखडलेल्या स्मारकाचे काम, हद्दवाढ भागातील गुंठेवारी खरेदी विक्रीचा प्रश्न, पाणीपुरवठ्यासाठी शासनाकडे प्रलंबित असलेला अठ्ठ्याण्णव कोटी रुपये निधीचा प्रस्ताव, शंभर ई बसेससाठी लागणारे चार्जिंग स्टेशन, ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसर विकास, अडुसष्ट लिंग परिसर विकासासाठी निधी अशा शहर विकासाच्या महत्त्वाच्या प्रश्नांना आमदार देवेंद्र कोठे यांनी बुधवारी विधानसभेत वाचा फोडत आपले लक्षवेधी मांडणे मांडले. आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सकारात्मक उत्तरे देत लवकरच प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. सोलापूर शहरासाठी दोन हजार पंधरा साली उड्डाण पूल मंजूर होऊन नव्वद टक्के भूसंपादन निविदा प्रक्रिया झालेली असतानाही अद्याप दोन्ही उड्डाणपुलांचे काम सुरू झालेले नाही. ते कधी सुरू होणार असा प्रश्न आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केला. सोलापूर शहराच्या हद्दवाढीनंतर तेहतीस वर्षानंतरही गुंठेवारी खरेदी विक्री अद्याप बंद असल्यामुळे हद्दवाढ भागातील नागरिकांचा वनवास संपलेला नाही. तुकडाबंदीमुळे खरेदी विक्री बंद करण्यात आली होती. अंतिम लेआउटचे कारण सांगून अनेक वर्ष लोकांना बांधकाम परवाना देण्यात येत नाही, तसेच त्यांची खरेदी विक्रीही थांबवली आहे. यावर शासनाने तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी केली.
सोलापूर शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही अ, खराब आहे.
हा,
सध्या शहरात फक्त वीस ते पंचवीसच बस असून केंद्र सरकारकडनं शंभर ई बसेस मंजूर झाल्याचे समजते, परंतु त्यासाठी लागणारे चार्जिंग स्टेशन याबाबत अद्याप काम प्रगतीपथावरती नसून शहराला सार्वजनिक वाहतूक सुरू होण्यासाठी लवकरात लवकर शंभर ई बस उपलब्ध करून देण्याची माझी मागणी आहे.
त्याच्यानंतर कोणती?
त्याचबरोबर सोलापूर शहराचा जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, एकीकडे एक हजार कोटी रुपयाची दुहेरी पाईपलाईन सोलापूर शहराला पूर्ण होत असताना सोलापूर शहरातील अंतर्गत जलवाहिन्या असतील, जलकुंभ असतील, याची अमृत दोन मधनं जी प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडनं पाठवलेला आहे तो अनेक वर्षापासून तसाच प्रलंबित ठेवल्यामुळे पाणी येऊन सुद्धा सोलापुरातील
खोटे साहेब, मुद्दा सांगा. तुम्ही लेट येऊन सुद्धा तुम्हाला दिलेले, बाकीच्या लक्ष राहून जाते.
सर मुद्दाच मांडतोय, माझे जवळपास पाच मुंडे पाच मुद्द्यांचा प्रश्न मी माझ्या लक्षवेधीमध्ये मांडलेला आहे, त्याच गोष्टी सर या ठिकाणी विचारतोय.
मंत्री महोदयांचं उत्तर आहे. हा.
तर या अधिवेशनाच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाणी पुरवठ्याची जी बैठक बोलवली आहे आणि त्यात त्यांनी प्राथमिक मान्यता दिलेली आहे की सोलापूरला निधी उपलब्ध करून देऊ, परंतु मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की पाणी पुरवठ्याच्या व्यतिरिक्त सार्वजनिक बसचा विषय असेल, त्याचबरोबर नाला ट्रेनिंगचे कामं असतील, जे दोन हजार बावीस साली अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे प्रलंबित आहे, तो कधी उपलब्ध करून दिला जाणार आहे त्याचा उत्तर मला आपल्या माध्यमातून मिळावं.
सोलापूर शहरातील जे उड्डाण पूल दोन आहेत ते दोन हजार पंधरा साली मंजूर झालेले आहेत. त्याचं भूमिपूजन केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. भूसंपादन देखील नव्वद टक्के झालेलं असताना टेंडर निघून सुद्धा या कामाला अद्यापपर्यंत सुरुवात होत नाही. सोलापूरच्या दोन्ही उड्डाण पुलाचं काम कधी सुरू सुरू होणार आहे हे आपल्या माध्यमातून आम्हाला याचं उत्तर मिळावं. सोलापूर शहरातील ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं जे मंदिर आहे त्याचं
कोठे साहेब, तुम्ही त्याच्यातच वेळ जाईल, नंतर कोण लक्ष
सर प्रश्नच विचारतोय ना सर, एकदा प्रश्न विचारल्यानंतर एकत्रित उत्तर येतील.
एक तर पुढे जाऊन आपण पाठीमागं तुमच्यासाठी आलो, पण ते सांगा ना तुम्ही पाच प्रश्न तुमचे काय,
सांगितलेत ना सर, तेच वाचतोय ना, एक एक मुद्दा घेत गेलेला आहे पुढे.
मुद्दा घ्या फक्त त्यातला.
हा, ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं जे मंदिर आहे ते अमृतसरच्या अमृतसरच्या सुवर्ण मंदिराप्रमाणे त्याचा विकास होणं गरजेचं आहे. शहरात जे अडुसष्ट लिंग आहेत त्या अडुसष्ट लिंगाला देखील निधी उपलब्ध नगर विकास खात्याच्या माध्यमातून झालेली पाहिजे, जेणेकरून सोलापुरातील धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल. सोलापूर शहरातील जो प्रारूप विकास आराखडा महापालिका प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेला आहे तो अत्यंत चुकीच्या पद्धतीत करण्यात आलेला आहे. शहरातील ग्रीन झोनला येलो बेल्ट मध्ये करण्याची संधी असताना महापालिका प्रशासनाने ती केलेली नाहीये. उलट ज्या जागा खाजगी आहेत, ज्याला बांधकाम परवाने व वापर परवाने महापालिकेने दिलेले आहेत, अशा ठिकाणी आरक्षण टाकून सोलापूरकरांना त्रास देण्याचं काम महापालिकेच्या प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. तरी हे सर्व आराखडा दुरुस्त करण्याबाबत नगरविकास खात्याने लक्ष द्यावे ही आपल्या माध्यमातून विनंती करतो. त्याचबरोबर माझा शेवटचा मुद्दा आहे की सोलापूर शहरातील गुंठेवारी खरेदी विक्री बंद आहे. एकोणीसशे ब्याण्णव ला हद्दवाढ झाल्यानंतरनं तेहतीस वर्षानंतरनं सुद्धा शहरातील हद्दवाढ भागातील लोकांचा वनवास संपलेला दिसत नाही. तुकडाबंदीमुळे त्यांची खरेदी विक्री बंद केलेली होती. प्राथमिक लेआउट आणि अंतिम लेआउटचं कारण सांगून इतक्या वर्ष या लोकांना बांधकाम परवाना देणं थांबवलं आहे, त्यांची खरेदी विक्री थांबवली आहे. आता महाराष्ट्र शासनाने या लोकांना व्यक्तिगत मोजणी करून देण्याची संधी दिलेली आहे.
अहो तुम्हाला उत्तर पाहिजे का नाही? वेळ संपू दे, उत्तर
एक मिनिट सर संपवतो. महापालिकेने नऊ कोटी रुपये भरून सुद्धा शासनाने मोजणी केली नाही.
कधी बोलणार तुम्ही? मग मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य देवेंद्रजींनी जे या ठिकाणी मुद्दे मांडले ते अतिशय महत्त्वाचे आहेत, त्याची कल्पना मला देखील आहे. परंतु अमृत टू मधनं जे काम आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचं आहे त्याचा डी पी आर तयार झालेला आहे. एम जी पीनं काही त्रुटी काढल्यामुळं पुन्हा एकदा त्या त्रुटी सगळ्या कंप्लायन्स दोन ते तीन दिवसामध्ये होतील. शासनाकडे तो प्रस्ताव जाईल आणि शासन लवकरात लवकर त्याला मंजुरी देईल. स्ट्रॉम वॉटरच्या संदर्भामध्ये त्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो टप्पा एक मध्ये एकशे त्रेपन्न कोटीचं काम आणि टप्पा दोन मध्ये नव्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटीचं काम याला
सभागृहाची वेळ दहा मिनिट वाढवण्यात येत आहे.
वीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्याची निविदा देखील काढलेली आहे. ते देखील काम लवकरात लवकर सुरू होईल. उड्डाण पुलाच्या बाबतीमध्ये दोन उड्डाण पूल जे प्रस्तावित आहेत ते देखील मंजूर झालेले आहेत. दोनशे नव्याण्णव कोटी रुपये भूसंपादनासाठी मंजूर झालेले आहेत. सेक्शन वन मध्ये दहा खाजगी जमीन आहेत, त्याच्यापैकी नऊ पैकी पाच अवॉर्ड झालेले आहेत. सेक्शन दोन मध्ये चौऱ्याऐंशी पैकी अधिसूचना चौऱ्याऐंशी खाजगी जमिनीच्या अधिसूचना जारी झालेल्या आहेत, त्या देखील लवकरात लवकर आपण भूसंपादित करू. सन्मान्य सदस्यांनी लक्षवेधीमध्ये जो उल्लेख केलेला आहे वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकाचा, त्याला देखील लवकरात लवकर पैसे दिले जातील. आणि जी भावना सदस्यांची आहे की या संपूर्ण सोलापूर शहरातली कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावीत, त्या पद्धतीनं शासन कार्यवाही करेल.